नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज फुले 15012 या वाहनाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. फुले २६५ आणि को ९४००८ या वाहनांच्या संक्रमणातून तयार करण्यात आलेली ही व्हरायटी असून सोपनाळ जमिनीला अतिशय चांगल्या प्रकारची उगवण क्षमता असणारी आणि उत्पन्नात भर घालणारी ही अशी व्हरायटी आहे. उगवण क्षमता अतिशय सुदृढ आहे, शर्करेचं प्रमाण चांगल्या प्रकारे आहे आणि खोडव्यालाही व्यवस्थित फुटवा करणारी जात असून मराठवाड्यात कमी प्रमाणात रोपांची लागवड करता कांडी पद्धत लागवड केली जाते.